तासगांव स्वामी समर्थ सेवा मंडळ तासगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी श्री स्वामी समर्थ सेवा मंडळी येथे करण्यात आली. यामध्ये जवळजवळ 100 लोकांनी याचा लाभ घेतला. एक सामाजिक बांधिलकी म्हणून श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ आणि त्या मंडळाचे अध्यक्ष किरण शिवाजी जाधव हे असे विविध उपक्रम घेत असतात आणि आज डॉक्टर प्रथमेश यादव, सिद्धिविनायक नेत्रालय, MM टॉवर, विटा रोड, तासगाव यांच्या माध्यमातून अनेक लोकांची डोळ्याबाबतच्या समस्या असतील आणि नेत्र तपासणीपासून लोकांचा अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला. आणि विशेष बाब म्हणजे डॉक्टर प्रथमेश यादव हे सिद्धिविनायक नेत्रालय हे आपलं सुसज्ज असं हॉस्पिटल थोड्याच दिवसात विटा रोड MM टावर या ठिकाणी चालू करतात आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि डोळ्याच्या सर्व शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून इथं केल्या जातील आणि डोळ्यांच्या सर्व समस्यावर येथे उपचार केले जातील. तर डॉक्टर प्राथमिक यादव, डॉक्टर विनीत कुमार महाजन, डॉक्टर सुमित डोंगरे, डॉक्टर वैभव हिरेमठ त्यांच्या या वैद्यकीय व्यवसायामध्ये त्यांना यश लाभावं आणि त्यांची या क्षेत्रामध्ये कीर्ती व्हावी अशा शुभेच्छा मंडळाचे अध्यक्ष श्री किरण जाधव यांनी दिल्या आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
श्री स्वामी समर्थ सेवा मंडळामध्ये सिद्धिविनायक नेत्रालय तासगाव, MM towers, Vita road, doctor Prathamesh Yadav आणि श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने इथं नेत्र तपासणी घेतली. यामध्ये जवळजवळ 100 लोकांनी याचा लाभ घेतला आणि तासगावमध्ये थोड्याच दिवसात डॉक्टर प्रथमेश यादव सिद्धिविनायक नेत्रालय हे असं सुसज्ज असं डोळ्याचं हॉस्पिटल सुरू करतायत आणि यामध्ये चांगल्या पद्धतीच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि डोळ्याच्या संबंधित सर्व विकार या आजारावर ते तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून स्वतः जवळजवळ 30,000 त्यांनी मोतीबिंदू शस्त्रक्रिया पाडलेल्या आहेत आणि ती अशी सेवा, दर्जेदार सेवा तासगावच्या या आपल्या पंचक्रोशीत देणार आहेत. तेव्हा त्यांच्या या नवीन व्यवसायास या आमच्या स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या वतीनं आणि तासगावकरांच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं नाव लौकिक व्हावा आणि त्यांना भरभराट यावी अशी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ. छोटासा सत्कार आमच्या मंडळाच्या वतीनं. त्यांनी आज दिवसभर इथं अत्यंत चांगल्या पद्धतीनं तपासणी केली, त्याबद्दल आमच्याकडून त्यांचा सत्कार. यामध्ये त्यांच्याबरोबर आलेले सुनील जाधव, सिद्धिविनायक नेत्रालयाचे स्टाफ आहेत आणि प्रज्ञा मॅडम यांचंही स्वागत आहे. त्यांनी चांगली सेवा दिली. श्री स्वामी समर्थ.